काय तुम्ही लाजवताय?
एवढं असं थोडंच आहे, मी हात लावला. Thank you.
सज्जन हो, आयुष्यभर उपप्रमुख श्री निमिष शहा यांना विनंती.
तसेच कर्मचाऱ्यांसाठी आणलेल्या आहेत, जेणेकरून एकूण
मराठवाड्यातल्या कुठल्याही मुलीला आता इथून पुढे ही वेळ येणार नाही. स्वाती अभय योजनेची सुरुवात होते आणि प्रदानासाठी ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत.
भविष्यात मी असे नियोजन करून काय, काय कोण असते ते असंच नियोजन होईल की माझी इच्छा आहे की एसटीच्या सर्वच्या सर्व गाड्या वातानुकूल असतील. शेतकरी, साधा शेतकरी सुद्धा माझ्या वातानुकूल गाडीमध्ये बसला पाहिजे, खाली त्याचा माल ठेवला पाहिजे आणि मग तो बाजारामध्ये माल घेऊन आला. त्या जबाबदाऱ्या आहेत, त्या जर मी हलक्या करू शकलो, तुम्ही म्हणा साहेब ह्याच्यामध्ये समाधान सुख देऊ शकत नाही कोण कोणाला, किमान समाधान द्यायचा प्रयत्न जर मी करू शकलो तुमचा प्रमुख म्हणून काम आहे, तो प्रयत्न माझा प्रामाणिक आहे. त्यात उणीवा असतील तर त्यात जाणीव आहे, त्यात कमतरता असतील तर त्यात कमीपणा नसेल, त्याच्यामध्ये
तर तो आपल्या स्पर्धेमध्ये आणि ह्याच्यामध्ये टिकतो. त्याप्रमाणेच एस टी महामंडळानं देखील आपल्या बसेसमध्ये आमूलाग्र बदल केलेला आहे. शिवनेरी सेवा.